नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत.
दिग्रस येथे भव्य दिव्य शंकरपट. दिग्रस येथील शंकरपटाचा आज दुसरा दिवस असून या शंकरपटाच्या स्थळी काटोलचे उपविभागीय अधिकारी पीयूष चिवंडे यांनी भेट दिली. काटोल तालुक्यातील दिग्रस येथे शंकरपटाचे आयोजन मनोज खडकर यांनी केले. शंकरपटाचा आज दुसरा दिवस असून मोठ्या प्रमाणात दर्शक उपस्थित होते. यावेळी शंकरपटाच्या स्थळी उपविभागीय अधिकारी पीयूष चिवंडे यांनी भेट देऊन बैलगाडा शर्यतीचे दर्शक बनले. शंकरपटाचे आयोजक यांनी शंकरपटाचे आयोजक व पदाधिकारी यांनी उपविभागीय पीयूष चिवंडे यांचा सत्कार केला. पीयूष चिवंडे यांनी दिग्रस येथे आयोजित शंकरपटाचे आयोजकांची स्तुती केली. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधून दिग्रस येथे शंकरपटात येणारे शेतकरी बांधवांचे अभिनंदन केले. तर शंकरपटातील पदाधिकारी अनुप खराडे यांनी विविध मान्यवरांचे स्वागत केले. तसेच समाजसेवक सुभाष नोडलिया यांचे सत्कार करून शंकरपटात स्वागत केले.
अमरावती जिल्ह्यातील एक शेतकरी आहे, एक कुठलं का
पंचावन्न एकोणसाठ एकोणऐंशी
एक जरा
एकदरा येथील शेतकरी यांनी आपली बैलजोडी या शंकरपटामध्ये आणली आहे.
सेहेचाळीस पंचेचाळीस एक्केचाळीस सदतीस. गाडी काढा हे फटाफट. पंच्याण्णव सत्त्याण्णव शाहीद
या पर्वात तुम्ही आले आहात, का सांगा या दिग्रसच्या शंकरपटाबाबत?
सत्याहत्तर एक्क्याण्णव चौदा शहाण्णव तीनशे अठरा.
शंकरपटाबाबत म्हणजे आता आजपर्यंत पट झाले नाही, इथं मागच्या वर्षी सुद्धा झाला पट, यंदा सुद्धा झाला, कारण की आजपर्यंत इथं पट होऊन राहिले आणि शकन पण चांगली होऊन राहिले, चांगल्या चांगल्या मा- नामांकित जोड्या सुद्धा इथे येऊन राहिल्या आणि चांगल्या नामांकित जोड्या इथं खेळून चांगले चांगले बक्षीस मिळून राहिले.
ज्यांच्या कोणाच्या गाड्या या मंदिराच्या समोर वाड्यासमोर आहे, त्यांनी ताबडतोब या गाड्या काढाव्या.
आणि याच्या पुढे आता याच्या पुढेही सुद्धा पट चांगली होणार आहे. इथे लावणीचा कार्यक्रम मोठे असे मोठे मोठे कार्यक्रम इथे चांगले होऊन राहिले. आसपासच्या इलाक्यातही सुद्धा इथे मोठे मोठे कार्यक्रम होतात.
ड्रोन वाले भाऊ, तुम्ही ड्रोन मागे घ्या थोडासा.
तर या इथे जे आ- आयोजक आहे यांनी जो नियोजन केलं आहे या संबंधाने आपल्याला काही त्रुटी आढळतात का?
नाही, त्या नियोजन काहीच नाही, कारण की त्यानं काढले आहे काही ज्या की यानं तहसील गट घेतला आहे, दोन जिल्हे दोन तालुके, नरखेड गट आणि काटोल गट, तर हे दोन गट याच्या याच्यामध्ये नियोजन फक्त यानं एक नाही केलं का क गट घ्यायला पाहिजे होता. क गट हे नामांकित होता, जनरल गट घेतला येणं ओपन गट मध्ये त्याला ओपन गट म्हणते, त्याला क गट घेतला असता तर हे जे अवजात वासर राहते ते अवजात वासर त्याला खेळायला भेटले असते. म्हणजे कोणी आता नवीन गोरे आणते, नवीन काही हे राहते, कास्तकारात नवीन असे हे चालू करते, हे गोरे इथं खेळायला परमिशन नाही भेटत, कारण की तहसील गट आहे. आता अमरावती आले ते आम्हाला जनरल गटामध्ये खेळायला, तहसीलमध्ये खेळता येत नाही असं आहे.
बरं, आता तुम्ही जोडी घेऊन आले, आता तुमचा केव्हा नंबर लागला का इथे?
हो, नंबर हाकलले नाही इथं, बैल बैल हाकलले.
किंवा बक्षीस नेलं का तुम्ही?
बक्षीस मागच्या वर्षी नेलं, यंदा नेलं, यंदा आता माहित पडेना काय होते ते.
मागच्या वर्षी बक्षीस नेलं, कोणतं बक्षीस क्रमांक?
सातो सातो बक्षीस नाही, पाच हजार किलो.
हा, किती रुपयाचं बक्षीस नेलं? पाच हजार रुपयाचं नेलं. आता तुम्ही आयोजक जे आहेत त्यांना येणाऱ्या दिवसामध्ये काय स- संदेश देऊ शकता?
आता माहीत पडायला काय होते काय नाही. आता उद्या उद्या दिवस आहे, कारण उद्या गेल्या
जसं तुम्ही म्हटलं का क गटाचं नियोजन नाही केलं आहे ना, त्याबाबत काय सांगा?
तो गटाचं नियोजन म्हणजे कसं का आम्ही लहान लहान वासरं आणतो. आता आप- आपली गावरानी आता सध्याच्या कंडिशन मध्ये गावरानी आपण सोडलं, आता खिल्लार वासरं आणायला अवधात वासरं पालन पालन पोषण करू, तर त्याला सुद्धा आपण वागवून बा चांगलं खेळू बा आपण, म्हणजे जमतेम सुरुवात असल्या समान
त्र्याण्णव एकोणऐंशी अधिकारी करा ताबडतोब.
हे आमची खुशी होती, कारण की हे जर आता जनरल गटामध्ये जर आपले लहान लहान वासरं खेळता येत नाही आम्हाला, कारण की भारी भारी जोड्या आहे, भारी जोड्या आता आमच्या ह्या लहान वासरांना जमत नाही.
ऐंशी ऐंशी चौदा शहाण्णव तीनशे अठरा सत्याहत्तर एक्क्याण्णव एक्केचाळीस सदतीस पंचावन्न एकोणऐंशी.
हेच एक मुद्दा आहे.
मनोज खडकर यांनी जे शंकरपटाचं आयोजन केलं आहे.
यांच्या